buldhana जिल्ह्यातील मा jijau साहेबांच्या जन्मस्थळी मातृतीर्थ सिंदखेड राजा येथे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून jijau साहेबांना अभिवादन करण्यासाठी 12 जानेवारीला जनसागर उसळत असतो. महाराष्ट्रात ज्यांच्यामुळे स्वराज्याचं स्वप्न पूर्ण झालं त्या jijau साहेबांच्या माहेरी म्हणजेच सिंदखेड राजामध्ये jijau सृष्टी येथे तुमचं आमचं नातं काय, जय jijau जय शिवराय म्हणत माँसाहेब जिजाऊंना अभिवादन करण्यासाठी लाखोंचा समुदाय उपस्थित राहतो. तर सिंदखेडसह महाराष्ट्रात प्रत्येक ग्रामपंचायतीत गावागावात अभिवादन केले जाते. bibi या गावामध्ये देखील माँसाहेब जिजाऊंना अभिवादन करण्यात आले. bibi ग्रामस्थांच्या वतीने विविध क्षेत्रातील सामाजिक, राजकीय, डॉक्टर्स असोसिएशन, मेडिकल असोसिएशन, शिक्षक, विद्यार्थी, पोलीस स्टेशन इत्यादी ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते अभिवादन कार्यक्रमाला दीपप्रज्वलन करून सुरुवात करण्यात आली. याप्रसंगी प्रतीक गावडे, दीपक गायकवाड, अजय सानप, वितेश चव्हाण, संदीप बनकर, संतोष बनकर, कृष्णा पंदे, कैलास मोरे, प्रदीप बरबडे, संदीप खुळे, सरपंच पुत्र दीपक गुलमोहर, उपसरपंच भास्कर खुळे, संदीप चव्हाण, अमोल मुळे, विठ्ठल देवकर, चेतन बनकर, आशिष तायडे, संजय खारडे, पवन बनकर, अनिल मांटे, रामप्रसाद जाधव, उमेश राठोड, रमेश खंडागळे, तोफिक भाई, सचिन रणमळे, सोनू मोरे, भैया आटोळे, आनंदा पाटोळे, प्रशांत इंगळे, दुर्गेश राठोड, बाळू काकडे, आकाश बनकर, पप्पू पणदे व सह ग्रामस्थ यांनी उपस्थित राहून jijau माँसाहेबांना अभिवादन केले. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी रोशन चव्हाण. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.